नमस्कार, आज आपण बटाटा कचोरी करणार आहोत. कचोरी करण्याची पद्धतही वेगळी आहे आणि जो आपण बटाट्याचा मसाला त्यात भरणार आहोत, सारण भरणार आहोत, तोही बटाट्याचं सारण आपण बटाटा बॉईल न करता करून घेणार आहोत. त्याआधी आपल्याला इथे कचोरीसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घेतला आहे. अर्धा चम्मच ओवा मी हातावरती क्रश करून घेते आहे आणि त्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचा. ओवा क्रश करून घेतल्याने खूप छान स्वाद सगळीकडे पसरतो, मग क्रश करून घेतला. इथे मी दोन मोठे चम्मच तूप घेतला आहे, फक्त मेल्ट केलेलं आहे, गरम नाही आहे. मेल्ट केलेलं तूप घेऊन मैद्यामध्ये छान पसरवून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये ओवा, मीठ आणि तूप आपण जे घातलं होतं ते सगळीकडे छान असं हाताने चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे जे आपण तूप टाकलं होतं त्याचं मोहन सगळीकडे छान पसरलं जाईल. आता आपण हे सगळं मोहन हातावरनी दोन्ही हातांनी पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ज्या प्रकारे मी व्हिडिओ दाखवते त्या प्रकारे आपण सगळं तूप मैद्यामध्ये छान पसरवलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता बघा, हाताने छान जर मुठ्ठी त्याची मुठ्ठी बांधल्या जाते, म्हणजे आपलं मोहन सगळीकडे छान पसरलं गेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. पाणी एकदम टाकायचं नाही मैद्यामध्ये, आपल्याला अंदाज घेत घेत पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मी मैदा छान इथे मळून घेते आहे. आणखी लागलं लागलं आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे आपल्याला मैद्याचा खूप पातळ असा गोळा तयार करून नाही घ्यायचा आहे. जसं आपण समोशासाठी वगैरे जे पीठ तयार करून घेतो अगदी तशाप्रमाणे घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवते इतपत आपल्याला हे घट्ट मैदा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं आपल्या इथे मैदा छान मुरेल तोपर्यंत आपल्या बटाट्याचं सारण करून घ्यायचं आहे. इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे आणि त्यांना सोलून घेतले. आता आपल्याला ते कापून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे आणि बटाटे कापून घ्यायचे. बटाटे कसे कापायचे तर बघा, आपल्याला बटाट्याच्या अगदी बारीक बारीक फोडी करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते पटकन शिजून येईल. कारण आपण इथे बटाटे बॉईल नाही करणार आहोत, तर आपल्याला हे बटाट्याचं सारण असं डायरेक्ट कच्च्या बटाट्यापासूनच तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा बटाटा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. मी दाखवते इतपत आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारेच मी हे सगळे बटाटे बारीक चिरून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. बटाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यातच त्याला टाकून घ्याय ठेवायचे, म्हणजे बटाटे काळे पडणार नाही. आता आपल्याला कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये टाकलं आहे मी जिरं. जिरं छान तडतडल्यावर त्यामध्ये टाकायचा कांदा. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि आपल्याला तेलामध्ये तो छान होऊ द्यायचा. त्यासोबतच मी इथे हिरवी मिरची चिरून घेतली आहे. दोन हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे आणि आपल्याला कांद्यासोबत हिरवी मिरची छान परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आज आपण जी बटाटा कचोरी करणार आहोत त्यासाठी जे बटाट्याचं सारण तयार करणार आहोत ते बटाटा बॉईल न करता कच्च्या बटाट्यापासून करणार आहोत. जरी बटाटा कच्चा असला तरी पटकन शिजून येते, खूप असा वेळ लागत नाही आणि टेस्टही खूप छान येते बटाटा बॉईल न करता अशा प्रकारे जर सारण तयार केलं तर. जो बटाटा आपण पाण्यात टाकून ठेवला होता तो आता मी कांदा आणि मिरचीच्या फोडणीमध्ये टाकून घेतला आहे आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हा बटाटा पटकन शिजून यायसाठी काय करायचं आहे, जी आपण नेहमीची ट्रिक वापरतो तीच इथे करायचं आहे. आता बटाटा, कांदा, मिरची एक वेळा अशी परतून घेतली, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. इथे मीठ पटकन टाकायचं आहे, म्हणजे लवकर टाकायचं आहे, जेणेकरून आपला हा बटाटा लवकर शिजून येईल. आता मीठ टाकल्यावर एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सगळीकडे छान पसरलं गेलं पाहिजे, जेणेकरून बटाटा पटकन शिजून येईल. आता एक दोन मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटासाठी इथे झाकून ठेवायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आणि झाकून ठेवल्यामुळे बटाटा पटकन शिजून येतो. आता बघा, पाच मिनटानंतर आपल्याला चेक करायचं आहे बटाटा कितपत शिजत आलेला आहे. मी चमच्याने असं चेक करते की बटाटा कितपत शिजत आलेला आहे. बटाटा अर्धवट शिजत आलेला आहे. आता आपल्याला याच वेळेस त्यामध्ये बाकीचे मसाले घालते. त्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद घालते आणि आपल्याला चवीनुसार इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखट टाकून घेत आहे. त्यामध्ये टाकलं आहे एक चम्मच धने पावडर आणि अगदी किंचितसं मीठ टाकलं आहे, कारण आपण आधीच बटाट्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसंच मीठ टाकायचं. आता टाकलं आहे त्यामध्ये अर्धा चम्मच आमचूर पावडर. आमचूर पावडर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आणि आमचूर पावडर बॅलन्स करायसाठी अगदी किंचितशी साखर टाकायची. आता आपण जे सुके मसाले टाकले होते ते बटाट्याच्या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळे मसाले बटाट्यामध्ये छान मिक्स होतील आणि मसाला जो ब बटाट्याचा आपण सारण करणार आहोत ते खूप छान चवीला होईल. आता बघा, बटाटे इथे बहुतेक शिजत आलेले आहे. आता अशा वेळेला आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. शेवटी तर आपण टाकणारच, आपण आपल्याला इथे सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा, आपण बटाटे जरी बॉईल केले नाही तरी पटकन शिजून आला हा बटाट्याचा मसाला, कारण आपण याच्यामध्ये आधी सुरुवातीलाच मीठ टाकून घेतलं होतं. मीठ टाकल्यामुळे पटकन हा बटाट्याचा मसाला तयार झाला आहे. खूप छान याची टेस्ट लागते. जर आपण नॉर्मली बटाटा बॉईल करून ज्या प्रकारे सारण करतो त्यामुळे कचोरी थोडीशी सॉफ्ट होईल होऊ शकते. त्यामुळे आपण असं बटाटा बॉईल न करता हे सारण तयार करून घेतलं आहे. यामुळे कचोरी खस्ता तर होईलच, शिवाय याची खूप छान टेस्टही येईल. आता आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं मैद्याचं ते मुरत आलेलं आहे आणि त्यातलाच आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची अशा प्रकारे छान पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जशी नॉर्मल कचोरीसाठी लाटतो अगदी तशीच आपल्याला इथे पोळी लाटून नाही घ्यायची आहे, तर मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. जशाप्रमाणे मी व्हिडिओ दाखवते इतपत आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. आता त्यावरती मी टाकते तूप. आपण मेल्टेड तूप घ्यायचं आहे आणि त्या पोळीवरती पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे हे तूप छान पसरवलं गेलं पाहिजे. अशाप्रमाणे आपल्याला तूप लावून घेतल्यावर आपल्याला त्यावरती थोडा मैदा टाकून घ्यायचा. इथे जो कोरडा मैदा आहे तो मी घेतला आहे आणि अशा प्रकारे चाळणीच्या साहाय्याने सगळीकडे तो मैदा पसरवून घ्यायचा आहे. आता जसे व्हिडिओ दाखवते अशाप्रमाणे आपल्याला दोन्हीकडे जी आपण पोळी लाटून घेतली ती फोल्ड करून घ्यायची आणि वरतीसुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण सुरुवातीला तूप लावलं होतं मेल्टेड, तसंच तूप आपल्याला इथे पण लावून घ्यायचं आहे आणि त्यावरतीसुद्धा कोरडा असा मैदा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याची आणखी एक फोल्ड तयार करून घ्यायची आहे. जसे व्हिडिओत दाखवते अगदी त्याचप्रमाणे आणि हाताने दोन्ही साईडने असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपल्याला लाटताना ते सोपी जाईल. आता आपल्याला आता ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला आडवे आणि उभे दोन्ही पद्धतीने ही जे आपण रोल करून घेतला होता तो असा लाटून घ्यायचा. जी फोल्ड आपण तयार केली होती मैद्याची ती छान लाटून घ्यायची आणि त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे अगदी घट्ट असा रोल फिरवत आणायचा आहे, म्हणजे आपली जे आप कचोरी तयार करणार आहोत त्याचे छान लेयर तयार होतील. बघा अशा प्रकारे ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा रोल कापून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी रीळ घेतला आहे, दोरा घेतला आहे आणि त्याने असा छान कापून घेत आहे, म्हणजे सगळा जो रोल आहे तो एकसारखा कापून येईल आणि आपल्याला लाटताना ते खूप इझी जाईल. आता ह्या रोल जो आपण कापून घेतला आहे तो हाताने प्रेस करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याला लाटून घ्यायचा आहे. इथे बघा मी दाखवते अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे आणि लाटण्याने ते छान लाटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, खूप जास्त भार नाही द्यायचा आहे. जर आपण जास्त भार देऊन घेतला तर आपल्याला जे लेयर्स येतील त्या येणार नाहीत, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हा रोल असा लाटून घ्यायचा आणि त्यात आपल्याला जे आपण बटाट्याचं सारण तयार करून घेतलं होतं ते थंड करत ठेवलं होतं ते भरून घ्यायचं आहे. बटाट्याचं सारण आपण जे तयार करून घेतलं ते अगदी थंड झालं पाहिजे आणि गरम गरम इथे बटाट्याचं सारण भरायचं नाही. आता आपली ही जी पुरी होती आपण कचोरीसाठी लाटली आहे ती लाटत आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला जे बटाट्याचं सारण करून घेतलं होतं त्यातलाच एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्या पुरीमध्ये ठेवायचं आहे. जसं मी व्हिडिओ दाखवते अशा प्रकारे. आणि जसे आपण नॉर्मल कचोरी बंद करतो तशाच प्रकारे आपल्याला ही सुद्धा अशी बंद करून घ्यायची आहे. इथे बघा दाखवते व्हिडिओत, अशा प्रकारे ही कचोरीचे वरती छान बंद करून घ्यायचे. वरती जे मैदा होता, पीठ होतं जे आपलं होतं ते छान दाबून घ्यायचं, जेणेकरून बटाट्याचं सारण निघालं नाही पाहिजे. अशा प्रकारे आता बघा इथे लेयर्स पण खूप छान दिसायला लागलं आहे. मी एक कचोरीची जी पुरी लाटून दाखवली होती त्याच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही पुरी लाटून घ्यायच्या आहे आणि सगळ्या कचोरी तयार करून घ्यायच्या. मी इथे सगळ्या कचोरी भरून घेतलेल्या आहे. आता आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे. मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये छोटासा गोळा टाकून पाहिला. आता तेल आपल्याला इथे खूप जास्त गरम नाही करायचं आहे. इथे तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला लगेच कचोरी टाकून घ्यायचे आहे. आता आम्ही कचोरी टाकली आहे आणि बाकीच्या पण कचोरी अशाच टाकून घ्यायच्या. खूप जास्त कचोरी एकदम टाकायचे नाही. मी इथे तीन कचोरी टाकून घेतले आहे आणि आपल्याला तेलामध्ये त्याला छान गोल्डन फ्राय करून घ्यायचं. लगेच इथे परतून घ्यायचे नाही आहे. एक साईड छान गोल्डन झाल्यावरतीच आपल्याला त्याला दुसरीकडून परतून घ्यायचं आहे. इथे बघा पहिली साईड छान गोल्डन होत आहे तोपर्यंत आपल्याला त्याला तशीच होऊ द्यायची आहे आणि नंतर आपल्याला ती परतून घ्यायची आहे, दुसरी साईड होऊ द्यायची आहे. बघा आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे ती कचोरी छान तळून येईल. आता पहिली बाजू जवळपास होत आली की नाही आपण बघून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. इथे थोडीशी पहिली बाजू अर्धवट गोल्डन होत आलेली आहे, आपल्याला दुसरी बाजूसुद्धा तळून घ्यायची आहे. बघा कचोरी किती छान फुलत आहे. ज्या पद्धतीने आपण पुरी लाटून घेतली, ती रोल करून कचोरी लाटून घेतली ती, त्यामुळे ही कचोरी खूप छान खस्ता तयार होईल. कारण आपण जर नॉर्मल पद्धतीने कचोरी तयार केली तर इतकी छान होत नाही. त्यामुळे बघा आपण ज्या पद्धतीने तयार केली तर खूप छान ती फुगलेली आहे आणि त्याचे लेयर्स पण दिसत आहे. आता ही कचोरी झाली आहे गोल्डन, इतकीच आपल्याला होऊ द्यायची आहे, खूप जास्त होऊ द्यायची नाही आहे. आणि ज्या बाकीच्या पण आपण कचोरी करून घेतल्या त्या त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे. आता इथे सगळ्या कचोरी मी तळून घेत आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आजची कचोरी तयार करण्याची पद्धत आणि जे आपण बटाट्याचं सारण तयार केलं ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक सुद्धा जरूर करा. बघा आता सगळ्या कचोरी तयार करून झालेल्या आहे. आतपर्यंत बटाट्याचं सारण खूप छान भरलं गेलं आहे आणि कचोरी खूप छान खस्ता तयार झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की तयार करून पहा आणि खूप छान टेस्ट लागते. हे बटाटा बॉईल न करता आपण जे बटाट्याचं सारण तयार करून घेतलं होतं ते खूप छान खस्ता पण तयार होतं. जे नॉर्मल आपण कचोरी करतो त्यापेक्षा जर अशा प्रकारे कचोरी तयार करून घेतली तर किती सुंदर याचा मसाला सगळीकडे छान पसरला गेला आहे. आता टमाटर सॉससोबत तुम्ही ही सर्व करू शकता.